डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलीस कोठडीत असलेल्या मनीषा माने मुसळे हिला न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली.
मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात त्यांच्या एस पी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्सेसमधील दहापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे जबाब पोलिसांनी घेतले. प्रशासन अधिकारी मनीषा मानेकडून हॉस्पिटलसाठी झालेली लाखो रुपयांची साहित्य खरेदी, त्याचं कमिशन आणि त्याचे वाटेकरी यांच्याविषयी कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारण्यात येत आहेत. प्रामुख्यानं अकाउंट विभागाची माहिती घेण्यात येत आहे. डॉक्टर वळसंगकर हे हयात असताना त्यांच्याकडं मनीषा मानेच्या वागणुकीविषयी सत्तावीस कर्मचाऱ्यांनी विविध तक्रारी केल्या होत्या. ही माहिती पोलिसांच्या चौकशीत पुढं आल्यानं या कर्मचाऱ्यांचे जबाब घेण्यात येत आहेत. पोलिसांचे प्रश्न प्रामुख्यानं साहित्य खरेदी आणि अकाउंट विभागाविषयी असल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे हे कर्मचाऱ्यांचे जबाब घेत आहेत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अठरा एप्रिल रोजी आत्महत्या केली. आत्महत्येस कारणीभूत ठरल्याचा आरोप असलेली मनीषा माने पोलीस कोठडीत होती. दरम्यान मनीषा माने हिला पोलिसांनी गुरुवारी हॉस्पिटलमध्ये तपासकामी नेलं होतं. तत्पूर्वी हॉस्पिटल परिसरात एकही कर्मचारी नसल्याची खात्री पोलिसांकडून करण्यात आली होती. पोलिसांचं वाहन दोन ते तीन वेळा फिरून गेलं होतं. हॉस्पिटलच्या आवारात कोणीच कर्मचारी नसल्याची खात्री झाल्यानंतर सायंकाळी सातच्या सुमारास मनीषा माने हिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. ज्या संगणकावरून ईमेल केला, प्रिंट काढली, त्याचा युजरनेम आणि पासवर्ड रिकव्हर केलं. तसंच ईमेलची प्रिंट फाडलेल्या ठिकाणाची पाहणी करण्यात आल्याची माहिती तपास अधिकाऱ्यांकडून मिळाली. पोलिसांनी हॉस्पिटल भेट गोपनीय पद्धतीनं केली. मात्र कळाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी गेटवरच रोष व्यक्त केला. तपासकामासाठी आरोपी महिलेला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक माहितीची तपासणी करण्यात आल्याची माहिती तपास अधिकारी अजित लकडे यांनी दिली. संशयित मनीषा माने मुसळे या महिलेला अटक केली. त्यानंतर पोलिसांनी वळसंगकर कुटुंबातील सर्व सदस्य, हॉस्पिटलमधील कर्मचारी आणि डॉक्टर यांचा जबाब घेतला. मात्र आरोपी महिलेच्या विरोधात ठोस पुरावा मिळाला की नाही हे पोलिसांकडून उघड झालेलं नाही. पोलिसांनी महिलेच्या घराची झडती घेतली, मात्र हाती काही लागलं नाही. तिच्या पतीचीही चौकशी करण्यात आली नाही. वळसंगकर कुटुंबातील विसंवादाचा गैरफायदा घेत मनीषा माने हिनं हॉस्पिटलमध्ये स्वतःचं स्थान बळकट केलं. हॉस्पिटलसाठी होणारी लाखो रुपयांची साहित्य खरेदी तिच्याच मार्फत होत होती. कमिशनची रक्कम स्वतःसह तिच्या विश्वासातील चार पाच कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करून घेत होती. अशा पद्धतीनं रॅकेट कार्यरत होतं. याविषयी कुणकुण लागल्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी डॉक्टर शिरीष वळसंगकरांना ही बाब सांगितली. मात्र ते मनीषा मानेवर अवाजवी विश्वास दाखवत होते, त्यामुळं तक्रारीची दखल घेत नव्हते. शिवाय ती तक्रार करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्रास देत होती. माने बॉसगिरी करत पदाचा गैरफायदा घेत होती. कर्मचारी आणि डॉक्टर वळसंगकर यांच्यात दरी निर्माण करत होती, अशी माहिती काही कर्मचाऱ्यांनी दिली. दरम्यान पाच दिवसांची पोलीस कोठडी पूर्ण झाल्यानंतर आरोपी मनीषा माने हिला न्यायालयीन कोठडी देण्याची विनंती तपास अधिकाऱ्यांनी केली. मात्र पुन्हा पोलीस कोठडी मागण्याचे हक्क अबाधित ठेवत न्यायालयीन कोठडी देण्याची तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयात मागणी केली होती. सरकारी पक्षाची बाजू ऐकत मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी मनीषा मानेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. याशिवाय फिर्यादी डॉक्टर अश्विन वळसंगकर, सोनाली वळसंगकर आणि इतर संबंधित व्यक्तींचेही जबाब पोलिसांकडून नोंदवले जात आहेत. संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून लवकरच डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या खऱ्या कारणांचा उलगडा होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन होते. त्यांचं वय एकोणसत्तर वर्षे होतं. त्यांच्या नेतृत्वाखाली S P institute of neurosciences हे अत्याधुनिक सुविधांनी सज्ज रुग्णालय उभारण्यात आलं. एकोणीसशे नव्याण्णव साली हे हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी कार्यरत झालं. डॉक्टर वळसंगकर यांनी आपलं महाविद्यालयीन शिक्षण सोलापुरातील Dayanand college of arts and science इथं पूर्ण केलं. त्यानंतर सोलापुरातील doctor V M medical college इथून त्यांनी एम बी बी एस आणि एम डी पदवी प्राप्त केली. त्यानंतर लंडनच्या रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्समधून M R C P U K ही पदवी मिळवली. देशातील अग्रगण्य मेंदू विकार तज्ज्ञांपैकी एक म्हणून त्यांची ख्याती होती. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील रुग्णांसाठी S P M neuro hospital हे आशेचं केंद्र ठरलं आहे. या रुग्णालयात न्यूरोलॉजीशी संबंधित निदान, उपचार, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आणि संशोधन यासाठी आधुनिक उपकरणं तसंच दर्जेदार सुविधा उपलब्ध आहेत. संशयित आरोपी मनीषा मुसळे माने हिचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी गुरुवारी न्यायालयात केलेल्या युक्तिवादाबाबत अधिक माहिती दिली.
ती महिला जर त्रास देणारी होती आणि तिच्यामुळे एवढा प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होणार होता, तर मुळात डॉक्टर साहेब आता त्यांच्या पत्नीने त्यांना बोलावून घेतलं नसतं. ज्या अर्थी त्यांनी बोलावून घेतलं त्यावर त्यांना एक विश्वास होता की ही आपल्या ऐकण्यातली एक जुनी जुनी कामगार आहे वगैरे.
आणि ज्यावेळेस माफी मागितली त्यावेळेस त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व गोष्टी घडल्या होत्या. त्या बाई महिला ज्या आहे आपल्या ऐकण्यातल्या आणि त्याच्यानंतर आत्महत्या होते, म्हणजे याचा अर्थ असं समजायचा का की त्या महिलेने माफी मागितली म्हणून डॉक्टर साहेबांना त्रास झाला? त्यामुळे हे जे एफ I आरमध्ये नमूद कारण आहे ते आत्महत्येस प्रवृत्त होण्याइतपत दिसून येत नाही. आत्महत्या करण्यास प्रवृत्त अशी परिस्थिती ज्यावेळेस असते त्यावेळेस मानसिकता अशी पाहिजे की त्या संबंधित माणसाला दुसरा कुठलाही ऑप्शन नसला पाहिजे सुसाईड करण्याशिवाय. ह्याच्यामध्ये बरेच जे ऑप्शन होते ते डॉक्टर साहेबांनी वापरलेले होते. तिला बोलवलं, माफी मागितली, सगळा विषय संपला होता. त्यामुळे या सगळ्या गोष्टीच बाबी जर बघितल्या तर एक दिसून येतं की त्या मेलमुळे तिने आत्महत्या केली असं दिसून येत नाही, असं आमचं म्हणणं आहे. पूर्वीपासूनच आमचं.